पाली नगरपंचायतीच्या पहिल्या नागरिकपदी पराग मेहता विराजमान, राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप युतीचा विजयश्री सोहळा. पदभार स्वीकारताना खासदार सुनील तटकरे यांचे आभार. पाली वार्ताहर. पाली नगरपंचायतीच्या चुरशीच्या लढतीनंतर अखेर भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीचे उमेदवार सन्माननीय श्री परागजी मेहता यांनी नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. पदग्रहण सोहळ्यास मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. परिसरात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण पसरले होते. नगराध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारताना पराग मेहता यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, ही जबाबदारी मला मिळण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार व रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय सुनील तटकरे यांचे मोठे मार्गदर्शन व पाठबळ लाभले आहे. त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. यासोबतच मेहता यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधागड तालुक्याचे तरुण व डॅशिंग अध्यक्ष श्री संदेश शेवाळे यांचे विशेष कौतुक केले. निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी बारकाईने लक्ष ठेवून केलेली कामगिरी व संघटन शक्तीमुळेच आज हा विजय शक्य झाला. त्यांचे मी मनापासून आभार मानतो, असे मेहता यांनी पदग्रहणानंतर सांगितले. नगराध्यक्ष पदभार स्वीकारल्यानंतर पराग मेहता यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केले. या प्रसंगी कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. अनेकांनी एकच घोषणा दिली, पालीचा विकास, जनतेचा विश्वास. नागरिकांनी व्यक्त केलेल्या अपेक्षांनुसार आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपच्या युतीकडून पाली नगरपंचायतीत विकासाचे नवे पर्व सुरू होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला.
हे जे प्रक्रिया जी मला थोडंसं माहिती, प्रक्रिया कालपासून वरपर्यंत गेली असं, याकरता सर्वात प्रमुख योगदान ज्याचं काय असेल तर म्हणजे मी मुद्दाम नाव घेईन, मी संदेश शेवाळे तालुका प्रमुख यांनी माझ्याशी वेगवेगळ्या चर्चा करून एक गाववाला म्हणून जेव्हा काय असेल त्यांनी अतिशय चांगलं मोलाचं योगदान दिलं. त्यानंतर महत्वाचं घरा सर म्हात्रे यांनी देखील आता आपल्याला माहित आहे राष्ट्रवादी पक्षाचे पाच सदस्य होते, ज्येष्ठ सदस्य आहेत, तरी देखील त्यांनी मला काही योगदान दिलं, त्यांचा देखील मी आभार आहे. तसेच या पाली नगरात म्हणजे या संपूर्ण अडीच वर्षाच्या कालावधीत ज्या काही घडामोडी घडल्या त्याकरता त्याकरता जे अडीच वर्ष आमच्या आणि बहीण मंडळांनी देखील धावपळ केली आणि त्यानंतर त्यांनी मला जी काही संधी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची दिली.
दोन मिनिटं बोलतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच भारतीय जनता पक्ष यांच्या युतीतून आज सर्वांच्या सहकार्याने परागदादा मेहता हे आज नगराध्यक्षपदी खऱ्या अर्थाने त्यांनी पदभार स्वीकारला. त्यानिमित्त सर्व सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. सरपंच आपल्या पक्षाचे
मामा जरा दोन मिनिटं थांबा. मामा मामा जरा दोन मिनिटं थांबा.
आमचे आधारस्तंभ खासदार सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पक्षाचे खासदार आदरणीय दर्शनदादा साहेब असतील, अभिषेक पाटील असतील, आमचे लाडके अनिकेत भाई असतील.
अगदी यांच्या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आज एक सुधागड तालुक्यामध्ये चांगलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. परंतु खऱ्या अर्थाने या सगळ्यांचे शिलेदार आहेत ते आमचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ आमचे म्हात्रे सर, ज्येष्ठ असून आम्हाला त्यांना मार्गदर्शन करून त्यांनी युतीसाठी होकार देऊन सुलतानभाई बेनसेकर, सुलतानभाई बेनसेकर कुठे गेले? बेनसेकर असतील, सगळेच आमचे पाचही नगरसेवक. राजेजी, खरं पाहायला गेलं तर आमच्याकडे पाच राजेजी खरं पाहायला गेलं तर आमच्याकडे पाच नगरसेवक असताना देखील अगदी मोठं मन ठेवून आज भारतीय जनता पक्षाने ते नगरसेवक सोडलं आणि ज्या पत्रकार परिषद घेऊन ज्या यांनी मी सांगितलं होतं की आमचे पाचही नगरसेवक ते परागदादा मेहता भारतीय जनता पक्षासोबत एक निष्ठेने प्रामाणिकपणे कटिबद्ध राहतील, त्याप्रमाणे ते झालंय. तुम्ही एक आदर्श सर्वांनी पाहिलाच असेल. निश्चितपणे ह्या सगळ्या ज्या काही वाटाघाटी झाल्या असतील राजी बोलल्याप्रमाणे त्या देखील तुमच्या वतीने मग पुढच्या काही गोष्टी असतील त्या पूर्ण होतील अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. पालीच्या नागरिकांच्या काही समस्या असतील, पालीचा अगदी सर्वांगीण विकास असेल त्यासाठी निश्चितपणे तुमच्याकडून योग्य ती उपाययोजना होऊन त्यावर मार्ग निघेल आणि आमचं सर्वांचं सहकार्य तुमच्यासोबत आहे. त्यामुळे सुनील तटकरे असतील, रशीदादा असतील, अगदी सर्वच नेते मंडळी यांच्या मार्फत निश्चितपणे आपण.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.